आंध्र दत्त चौकात जय मार्कंडेय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं मार्कंडेय जन्मोत्सवानिमित्त मूर्तीची प्रतिष्ठापना आणि महाआरती करण्यात आली.
आंध्रदत्त चौक इथं जय मार्कंडेय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं आजी माजी पदाधिकारी आणि संस्थेचे नूतन उत्सवाध्यक्ष तसंच सेक्रेटरी यांच्या हस्ते श्रींची प्रतिष्ठापना आणि महाआरती करण्यात आली. यावेळी संस्थापक अध्यक्ष सिद्धेश्वर कमटम, संस्थापक सचिव अशोक बल्ला, नूतन उत्सवाध्यक्ष नरेश कोलपॅक, सचिव शैलेश कडदास, कार्याध्यक्ष योगेश मार्गम, खजिनदार श्रीनिवास परकीपंडला, सल्लागार सरगम पंतुलू, हरिभाऊ संगा, नारायण गुडेली, माजी अध्यक्ष अश्विन कोडम, नयन महांकाळ, गजानन दयाळ, नरेश श्रीराम, आकाश दोड्डी, नरेंद्र कटकम, गोविंद बत्तुल, पवन एलदेंडी, नवीन सरगम, योगेश कनकी, मनीष अवस्थी, रवींद्र तरंगे, कृष्णमूर्ती पांचाळ, निशांत वन्नम, पवन वल्लभदेशी, विक्रम कमली, साईराज सरगम, संजय आरकाल, सूरज कनकी, अमन दुबास, लक्ष्मीकांत अवधूत, रमेश आवार, अमित गाली, प्रवीण दुडम, श्रीकांत कमटम, वेणुगोपाल कमटम, पवन एमुल, श्रीनिवास दिड्डी यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
यंदाही वर्षी या ठिकाणी श्री मार्कंडे महामुनींचे मूर्ती प्रतिष्ठापना झालेला आहे. 5 दिवसाचा हा सलग कार्यक्रम उपक्रम समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात येईल आपल्या येथे संस्थेकडून. मागच्या वर्षी नेत्रदान शिबिर, आरोग्य शिबिर आणि चष्मा वाटप आणि गोरगरीब विद्यार्थिनींना 8 सायकल वाटप करण्यात आलेलं होतं. यंदाही वर्षी त्याच पद्धतीने एक नवीन उपक्रम राबवण्यात येत आहे. ते म्हणजे की जिथे गर्ल्स हॉस्टेल आहेत किंवा मुलींची शाळा आहे त्या ठिकाणी सॅनिटरी वेंडिंग पॅड मशीन देण्याचा उपक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न करत आहोत.
गेल्या 14 वर्षापासून आपण आंध्रदत्त नगरमध्ये आपण मार्कंडेय जन्मोत्सव साजरा करतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दीपोत्सव कार्यक्रम, आरोग्य शिबिर, दंत शिबिर हे आपण करणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
जन्मोत्सव चांगल्या पद्धतीने सामाजिक उपयोगी संस्थेच्या मार्फत आपण राबवावे. समाज उपयोगी कार्यक्रम करून समाज बांधवांना जास्तीत जास्त व समाज उपयोगी कार्यक्रमाचा लाभ घेता येईल त्या पद्धतीने आपल्या संस्थेच्या स्वतःच्या सर्व संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात यावं. जन्मोत्सव अति उत्साहात आणि शांततेमध्ये सर्वजण समाज बांधवांनी जन्मोत्सव साजरा करावा.